तृतीयपंथी समाजाच्या धार्मिक आणि सामाजिक चळवळीच्या इतिहासात नवा अध्याय लिहिला गेलाय. ulhasnagar इथल्या बाबा प्राईम बँक्वेट हॉल इथे आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या वतीने आयोजित महामंडलेश्वर पट्टाभिषेक सोहळ्यात विद्या नंदगिरी उर्फ vicky guru यांना भव्य सोहळ्यात महामंडलेश्वर पदवी प्रदान करण्यात आली. सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धार्मिक विधींनी हा पट्टाभिषेक पार पडला. त्यानंतर महाप्रसाद आणि दुपारी कलश यात्रा आयोजित करण्यात आली होती. या सोहळ्यासाठी आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी, महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी, श्री एक हजार आठ डॉक्टर श्री पायल नंदगिरी यांसारखे देशातील तृतीयपंथी समाजाचे मान्यवर उपस्थित होते. श्री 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 एक हजार आठ महामंडलेश्वर विद्या नंदगिरी उर्फ vicky guru यांच्या दीर्घकालीन समाजकारणाची, धार्मिक कार्याची आणि तृतीयपंथी समाजाच्या संघटनात्मक योगदानाची दखल घेऊन त्यांना महामंडलेश्वर पदवी देण्यात आली. यानंतर ulhasnagar शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. तृतीयपंथी बांधव भगिनींनी पारंपरिक वेशभूषा, संगीत आणि ढोल ताशांच्या गजरात उत्साहाने सहभाग घेतला. शहरात ठिकठिकाणी स्वागताचं तोरण बांधण्यात आले होते. या सोहळ्यात उपस्थित तृतीयपंथी नेत्यांनी सांगितलं की आज तृतीयपंथी समाज आपली वेगळी ओळख जपत सनातन धर्माच्या धार्मिक परंपरेत सक्रिय सहभाग नोंदवत आहे. अनेक वर्ष समाजाच्या उपेक्षेला सामोरं गेल्यानंतर आज तृतीयपंथी बांधव संघटित होत आहेत आणि धार्मिक क्षेत्रात आपला अधिकार आणि मानमर्तब मिळवू लागलेत. सोहळ्यातली मिरवणूक आणि आनंदोत्सवामुळे ulhasnagar शहरभर उत्सवाचं वातावरण पसरलं होतं. तृतीयपंथी समाजासाठी हा सोहळा अभिमानाचा आणि प्रेरणादायी ठरला.
जय श्री महाकाल, नमो नारायण. मी विद्या नंदगिरी एक हजार श्री आठ. आज अनेक ठिकाणाचे किन्नर आलेले आहेत आणि आज मी महामंडलेश्वर झालेला आहे आणि माझा पट अभिषेक पण झालेला आहे. तशाच अनेक गुरु गुरुबहिणी आणि माझे शिष्य परिवार आलेले आहेत. तसंच माझा दरबार म्हारळगाव सूर्यनगर येथील vicky guru दरबार आहे. आणि असेच मी इथून पुढे या समाजासाठी, किन्नर समाजासाठी, या रुद्र आश्रम, या माझं मंदिर याची सेवा मी नेहमी करणार आणि करत जाणार. समाजाने जसं नर नारीला बघता, जसं पुरुष आहे किंवा कुठली लेडीज आहे, तसंच समाजाने आम्हाला पण बघावं की आम्हाला अ, वाईट दृष्टीने समाज बघतो की हे हिजडा आहे, हे किन्नर आहे, हे असं समाजाने आम्हाला बघावं नाही. आम्ही.
आज नवरात्रीचा प्रथम दिवस, घट स्थापनाचा दिवस. आज कल्याण ulhasnagar विठ्ठलवाडी या क्षेत्रामध्ये जे प्रसिद्ध vikki guru आहेत त्यांचा पट्टाभिषेक झालाय आणि विक्की आता विद्यानंदगिरी किन्नर आखाडा, जे सत्य सनातन परंपरामधले आखाड्यामधलं किन्नर आखाडा आहे आणि मी किन्नर आखाड्याची आचार्य महामंडलेश्वर स्वामी डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी आणि माझ्या आखाड्याचे अन्य लोक विक्की गुरुना उर्फ विद्यानंदगिरी पूज्यपाद एक हजार आठ महामंडलेश्वर आज घोषित केलं. त्यांचा पट्टाभिषेक झाला. आता यात्राची सुरुवात होईल आणि संध्याकाळी सर्व समाजामध्ये जगदंबाची आशीर्वाद असू, महाकालचा आशीर्वाद असायला पाहिजे, त्याच्यासाठी यत्री रथयात्रा आता काढत आहोत. आणि आजपासून या क्षणापासून आमची vikki guru धर्मची ध्वजा त्यांना दिली आहे, ते धर्माचं कार्य पुढं करणार विद्यानंदगिरी आणि आपला आश्रम, गौशाला, सत्य सनातनचा प्रचार प्रसार आणि मंदिराचं सर्व काय हे बघणार आपल्या ulhasnagar, कल्याण, विठ्ठलवाडी क्षेत्रात. बघा, ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड चांगल्या रीतीने स्थापित केलंय महाराष्ट्र शासनाने, देवेंद्र फडणवीसनी. आम्हाला सर्व शहरामध्ये कम्युनिटी सेंटर व्हायला पाहिजे, वन वन स्टॉप सेंटर असायला पाहिजे डॉक्युमेंटेशनसाठी, एज्युकेशन, शेल्टर या सर्व विषयावर सरकार काम करायला पाहिजे आणि ॲक्सेस टू क्वालिटी हेल्थ सर्व्हिसेससाठी पण सरकारला पाऊल उचलायला पाहिजे. आम्ही ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड जे ट्रान्सजेंडरांसाठी बनलेलं आहे त्यांना आवाहन करत आहोत की तुम्ही हे कार्य सरकारकडून आमच्यासाठी करून घ्यावे आणि आम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबरोबर विश्वास आहे. ते सनातनचा ध्वज घेऊन पुढे चाललेले आहेत. आमचं पूर्ण किन्नर आखाडा त्यांच्याबरोबर पाठिंबा आहे. बोला नमः पार्वती पते, हर हर महादेव.
आज आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर यांच्या नेतृत्वाखाली, सोबतच विद्यानंदगिरी यांच्या गुरु नीताजी केने यांच्या नेतृत्वाखाली, सोबत बबलूजी आणि त्यांच्या सर्व परिवाराने हा सुंदर असा पट्टाभिषेकाचा कार्यक्रम करून विद्यानंदगिरी यांना महामंडलेश्वर आणि मोहिनी नंदगिरी यांना महंत पदावर विराजित केलं आहे. त्यांनी हिंदू सनातन धर्माचं कार्य करावं असा सर्वस्वी आम्हास विश्वास आहे आणि यापुढेही त्यांच्याकडून हिंदू सनातन धर्मासाठी कार्य व्हावं यासाठी तुमच्या सर्वांच्याही सोबतीची गरज आहे.
तर तुम्ही सर्वांनीही हिंदू सनातन धर्माच्या प्रचारासाठी आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर विद्यानंदगिरी आणि मोहिनी नंदगिरी यांना साथ द्यायची आहे. आज आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी यांचा आशीर्वाद तर सोबत आहेच, सोबतच हवी आहे तुमच्या सर्वांची हिंदुत्वाची साथ. जय श्री महाकाल, हर हर महादेव. मी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी नंदगिरी.